दारू पिणाऱ्या माणसाला सगळे दारुडा दारुडा म्हणतात, बेवडा आहे असं तसं म्हणतात, पण खरं म्हणजे त्याला राग येत नाही बरं. लई मोठ्या मनाचे दिलदार माणसं असतात. आणि खरंच कोणाला जर राग आला तर त्यानं पोलीस स्टेशनला जाऊन त्याला चिडवणाऱ्याची तक्रार करू शकतो. चिडवणाऱ्याला सजा होते बरं, पण जाऊ द्या. पण ती माणसं खूप दिलदार असतात. एकदा एक माणूस असा असतो, ते असं दारूचं व्यसन असते त्याला भरपूर, आणि मग त्याला वाटते आपण कधी मेल तर काय वा, काहीतरी समाजासाठी करावं म्हणून तो दवाखान्यात जातो. आणि दवाखान्यात जाऊन म्हणतो तिथल्या सिस्टर नर्सला, आणि मला माझे डोळे दान करायचे आहेत म्हणतो, आणि मला नेत्रदान करायचे. मग ते ठीक आहे, चांगली गोष्ट आहे म्हणतात, त्याचं कौतुक करतात. मग त्याचं एक फॉर्म भरून घेतात, त्याचा सगळा फॉर्म भरून घेतल्यावर मग हा मग ठीक आहे म्हणते, सगळी प्रोसेस होती. आता झालं सगळं की हा उठता उठता म्हणतो, मॅडम ज्याला कुणाला माझे नेत्रदान करणार आहे ना, माझे डोळे देणार आहे ना, त्याला एक गोष्ट मात्र आवर्जून सांगा बरं. नर्स म्हणते कोणती? दोन पॅक घेतल्याशिवाय माझे डोळे उघडत नाहीत.